नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. तर इथे बघा, मी माझ्या लास्ट म्हणजे लास्टहून त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तीन आंबे मी कच्च्या कैऱ्या कुकरला लावल्या होत्या आणि त्याला तीन व्हिसल्स आणून घेतले होते. तर मला मँगोचं पन्हं बनवायचं होतं बेसिकली. तर बघा, मी दुसऱ्या दिवशी म्हणजे आंबे हे गरम होते म्हणून मी तसंच ठेवलं होतं आणि मी दुसऱ्या दिवशी याचे पूर्ण साली काढून घेतलेले आहेत, पल्प, आणि तो पल्प मी घेतला आहे मिक्सरमध्ये आणि त्यामध्ये थोडंसं गूळ, थोडीशी साखर, जिरे, मीठ, काळं मीठ आहे आणि दोन मिरे टाकून हे पूर्ण ब्लेंड करून घेतलेलं आहे. आणि हे मिश्रण मी एका बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. आपण हे म्हणजे एक ते दोन मिनिटासाठी ना पॅनवरती, नॉनस्टिक पॅनवरती गरमही करून घेऊ शकता, त्यामुळे त्याची शेल्फ लाईफ वाढते आणि ते बऱ्याच दिवस टिकण्यास मदत होते. तर बघा, जे मिक्सरच्या पॉटला लागलेलं होतं ना त्यामध्ये मी थोडीशी साखर आणि पाणी टाकलेलं आहे आणि त्याचं आंब्याचं मी पन्हं बनवून घेतलेलं आहे. खूपच आंबट होतं आणि आणखी थोडीशी साखर हवी होती म्हणून मला थोडंसं पाणी टाकावं लागलं आणि उरलेलं मी बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं हे पन्हं तयार झालेलं आहे. आणि आता सीझन संपत आलेला आहे, तर आपण अशा पद्धतीने स्टोअर करून वर्षभर पन्ह्याची चव घेऊ शकता. आणि आता दुसरी म्हणजे गोष्ट अशी की बऱ्याच जणांना ना साईपासनं किंवा तूप कसं करायचं घरामध्ये हे माहीत नसतं किंवा बऱ्याचदा तूप निघत नाही. तर बघा, इथे मी ना रात्रभर साय बाहेर काढून ठेवलेली आहे फ्रीजच्या. मी आपल्याला बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे की मी रोजची जी साय आलेली असते ना ती डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवत असते आणि डब्बा भरल्यानंतर ज्या दिवशी मला करायचं आहे ना ताक, त्याच्या आदल्या दिवशी मी तो साईचा डब्बा बाहेर काढून ठेवते आणि त्यामध्ये थोडंसं विरजण घालते, म्हणजे थोडंसं दही घालते, म्हणजे ते दुसऱ्या दिवशी किंवा एक दोन दिवस ठेवते तसंच, म्हणजे ते छान फर्मंट होतं आणि त्याचं दही बनायला मदत होते. आणि बघा, दुसऱ्या दिवशी पूर्ण मी ते त्या भांड्यामध्ये पाणी वगैरे काहीच न टाकता आईस क्यूब टाकून एक दहा ते पंधरा मिनिट ब्लेंडरच्या मदतीने ब्लेंड करून घेते. तर ना पंधरा मिनिटामध्येच अगदी इतकं घट्ट लोणी निघतं आणि आपल्याला होममेड तूप मिळतं. तर या पद्धतीने आपण करून बघा. उन्हाळा असेल तर थोडे आईस क्यूब जास्ती टाकावे लागतात, नाहीतरी हिवाळ्यात किंवा पावसाळ्यामध्ये जास्ती आईस क्यूब टाकण्याची गरज नाही. थोड्याशा आईस क्यूबमध्येच लगेचच बनवून होतं. म्हणजे आपण एक्सपिरियन्सनी म्हणजे आपल्याला ज्या ज्या पद्धतीने आपण तुम्ही करत जाल ना त्या त्या पद्धतीने आपल्याला एक्सपिरियन्स येईल. आणि इकडे बघू शकता किती छान लोणी आलेलं आहे आणि आता हे मी लोणी काढून घेत आहे. आणि हे जे लोणी आहे ना, ह्या लोण्याला एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला पाण्याने. त्यामुळे काय होईल ना, तुपाचं टेक्स्चर एकदम रवाळ असं होईल, म्हणजे एकदम रवाळ तूप आपल्याला मिळून जाईल. तर आपण अशा पद्धतीनं एकदा नक्की ट्राय करा. फक्त ना विरजण घातल्यानंतर किंवा विरजण आपण साईला लावल्यानंतर आपल्याला थोडं जास्त म्हणजे एखादी एक ते दीड दिवस किंवा दोन दिवस जर आपण ठेवलो ना तर एकदम मस्त आपलं म्हणजे दही बनेल आणि त्याच्यात फर्मेंटेशन होऊन छान लोणी निघायला मदत होईल. आपण थोडंसं पाणीही टाकू शकता किंवा मी मगाशी दाखवल्याप्रमाणे अर्ध ताक झाल्यानंतर थोडीशी आईस क्यूब टाकून आपण ठेवल्यानंतर लोणी ऑटोमॅटिकच वर येते. थोडंसं ब्लेंडरच्या सहाय्याने किंवा आपण मिक्सरमध्येही याच प्रोसिजरनी करू शकता. पाणी टाकलं टाकल्यावर ना क्वांटिटी वाढते आणि मग मिक्सर किंवा ब्लेंडर जास्ती वेळ आपल्याला चालवावा लागतो. तर इकडे बघा मी लोणी कडण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पूर्ण लोणी पातळ झाल्यानंतर एक दहा मिनिट लोणी गरम केल्यानंतर ना आपण पूर्ण लोणी रूम टेम्परेचरवरती आणून म्हणजे थंड होऊ द्यायचं आहे. आणि असंच्या असं भांडं आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आणि मग दुसऱ्या दिवशी काय होईल ना, तूप पूर्ण वर येईल आणि जो पाण्याचा अंश असतो ना लोण्यामध्ये तो खाली राहील. आणि मग नंतर आपण जर लोणी ते कडवलं ना तर लगेच आपलं होऊन जाईल तूप. आणि आपण बघू शकता तूप किती छान असं झालेलं आहे. आणि तिसरी गोष्ट मला आपल्यासोबत शेअर करायची आहे की no cost D I Y organiser. मी असे बरेचसे ऑर्गनायझर बनवलेले आहेत. म्हणजे मी कार्टून बॉक्सेस बरेचसे जमा केलेले होते मला किचनसाठी आणि सगळ्याच ठिकाणी मी बेडरूममध्ये प्रत्येक ठिकाणी माझे ऑर्गनायझर्स असे मी बनवलेले आहेत. तर त्यासाठी बघा हा थोडा मोठा कार्टून बॉक्स मी घेतलेला आहे आणि याचे पूर्ण मी फ्लिप करायचे जे पोर्शन असतात ना ते सगळे काढून घेतलेले आहेत. आणि सेलोटेपच्या साह्याने किंवा चिकटपट्टीच्या साह्याने याला मी सेक्युअर करून घेतेय.
कडा वगैरे व्यवस्थित मी कट करून घेतलेल्या आहेत आणि जिथे थोडंसं जास्त होतं किंवा कमी होतं तिथे मी फेविकॉल वगैरे लावून ॲडजस्ट केलेलं आहे. आणि हे दहा रुपयेवाले जे रॅपिंग पेपर असतात, गिफ्ट रॅपिंग पेपर, मी त्याचा वापर करणार आहे. आणि मधल्या साईडला ना फेविकॉल लावून ते पूर्ण मी पॅक करून घेत आहे. म्हणजे काय होईल ना, सामान वगैरे आपलं व्यवस्थित बसेल. थोडासा वेळ लागतो पण थोड्याशा मेहनतीने बघा आपल्याला एकदम छान ऑर्गनायझर्स बनवून होतील. आणि अशा पद्धतीचे ना हे रॅपिंग पेपर मी जवळपास दहा ते पंधरा आणून ठेवले होते, बरेच दिवस मी ठेवले होते. काही ऑर्गनायझर मी अगोदर बनवलेले आहेत, मी आपल्याशी शेअर करीनच, पण आता मी कसं बनवलं आहे हे आपल्याशी शेअर करते. तर याचं ॲक्युरेट साईज मी घेतलेला आहे आणि त्या पद्धतीनं कट करून घेतलेलं आहे मी. आणि फेविकॉलच्या मदतीने ना हा सगळा पेपर एकदम इझी पद्धतीनं मी यावरती चिटकून घेतेय. आपण बघू शकता मी आतल्या साईडनी ना चिटकवणार नाही, कारण की आपल्याला माहिती असतं आपण हे ऑर्गनायझर बनवलेलं आहे आणि बाहेरून लुक एकदम छान दिसतो तर बस आहे तेवढा. जर आपल्याला मधून पण चिटकवायचं असेल तर आपण सेम अशाच पद्धतीने ना रॅपिंग पेपर चिटकू शकता, म्हणजे बाहेरून आणि मधून एकदम छान लुक येईल. मीनवाईल मी असंच म्हणजे कंटाळा करून ना मी एवढं चिटकवलेलं आहे. आणि थोडासा रॅपिंग पेपर मला कमी पडला होता तर दुसऱ्या पेपरचा ना मी पोर्शन तेवढाच कट करून घेतला आणि तो चिटकवलेला आहे. आणि वरचे जे कडा आहेत तर आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण कट करून ते मधल्या साईडला फोल्ड करून देऊ शकता. आणि वरचं पूर्ण रॅप करणं झाल्यानंतर आपण मधल्या साईडलाही अशाच सेम पद्धतीने ना म्हणजे रॅपिंग पेपर रॅप करू शकता. एकदम छान नो कॉस्ट ऑर्गनायझर बनून जाईल. आणि मी तर हा ऑर्गनायझर डब्यासाठी म्हणजे मुलांच्या डब्यासाठी बनवलेला आहे. आणखी एक आहे तो ना पूर्ण डब्याचे वगैरे आपले भाजीचे वगैरे बॉक्सेस असतात ना, त्याचे झाकणं मिळत नाहीत लवकर, तर त्या झाकणासाठीच मी स्पेशल एक बॉक्स बनवलेला आहे. आणि मुलांचे छोट्या आकाराचे टिफिन बॉक्सेस म्हणजे जसे की आपण ज्यामध्ये भाजी देतो, सॉस देतो, मायोनीज देतो, काहीही छोटे पदार्थ देतो ना, किंवा शॉर्ट ब्रेकसाठी छोटा डब्बा आपल्याला द्यावा लागतो, तर त्याच्यासाठी मी एक ऑर्गनायझर बनवलेला आहे. एका ऑर्गनायझरमध्ये ना पूर्ण मी टिश्यू पेपर आणि जे मी डेली यूज करते गॅस वगैरे पुसण्यासाठी रियुजेबल टिश्यू पेपर ते ठेवण्यासाठी मी एक बनवलेला आहे. एकामध्ये मी पूर्ण बॉटल्स वगैरे स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. मी आपल्याला माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करीन. आपण मला कमेंट करा हवं तर मी आपल्यासोबत शेअर करीन. मी या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच शेअर केलेलं आहे ह्या बॉक्स मर्यादित पुरतंच मी एवढं शेअर केलेलं आहे. जर आपली मला कमेंट आली तर मी नक्की शेअर करीन आपल्याला की मी ऑर्गनायझर्समध्ये काय काय ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. आणि आता बघा सगळ्यात शेवटी ना खालच्या साईडला पण मी लावत, खालच्या साईडला पण आवश्यकता नाही, जर आपल्याला नको असेल तर आपण स्किप करू शकता, पण थोडासा चांगला लुक येण्यासाठी मी लावतीये. आणि मी कसंही ना मध्ये लावायचं स्किप केलेलंच आहे. तर माझ्या आपण यावरती ना पातळ कॉटनचा कपडाही चिटकवू शकता, म्हणजे जसं की आपल्या नाईटीचा कपडा किंवा आपल्या टॉप वगैरे असतात, कुठलाही कपडा पण आपण चिटकू शकता, पण रॅपिंग पेपरने ना लवकर चिटकवलं जातं. आणि आपण बघू शकता हे जे मोठे डबे आहेत माझ्या दोन्ही मुलांचे ते जास्त यूज होत नाहीत, म्हणजे अगदी रेअरली यूज होतात, तर ते मी इथे ठेवलेलं आहे. आणि आपण इकडे बघू शकता ॲरो दाखवतीये मी, खाली दोन बॉक्सेस आहेत आणि या बॉक्सेसमध्ये ना ऑर्गनायझरमध्ये ना मी छोटे डब्बे ठेवलेले आहेत, जसं की मी आपल्याला मगाशी बोलली. आणि तिसरा जो सॉरी चौथा जो मी आपल्याला डी आय वाय शेअर करते ना तर तो आहे हा डब्याचा फ्लॉवर वास. आपल्याला फ्लॉवर वास पण म्हणता येणार नाही. तर मी यामध्ये ना पाणी घालून हे प्लांटर तयार करणार आहे. याचे बेसिकली यामध्ये मी प्लांट्स लावणार आहे. तर ही जी मी बॉटल आहे ना ती स्वानांची बॉटल होती आणि याचं मटेरियल आपल्याला माहिती आहे स्टीलचं मटेरियल होतं, ते खूप चांगली होती, पण वरचं जे पोर्शन होतं ते प्लास्टिकचं होतं पाणी पिण्यासाठी, तर ते तुटलेलं होतं. तर मी त्याचा वापर अशा पद्धतीनं करतेय. म्हणलं हे मटेरियल चांगलं आहे तर वेस्ट नको करूया. तर याला ना मी पांढरं पेंट केलेलं आहे, साधं पांढरं ऑइल पेंट मी याला केलेला आहे. आणि आपण बघू शकता बाजूचे ते दोन डब्बे होते ना त्यामध्ये प्रोटीन पावडर आलेलं होतं मला, जे की मी स्वतः घेत होते प्रोटीन पावडर. तर त्याचे हे दोन डब्बे आहेत, ते पण रिकामे झाले होते. तर त्यालाही मी ना साध्या व्हाईट कलरच्या ऑइल पेंटनी मी पेंट करून घेतलेला आहे. अगोदर मी स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि नंतर मी त्याला पेंट करून एक दिवस मी वाळायला उन्हामध्ये ठेवलेलं होतं. आणि आता मी यावरती ना लाल म्हणजे त्या बॉटलवरती मी लाल कलरनी पोल्का डॉट्स काढलेले आहेत, जे की मला खूप आवडतात पोल्का डॉट्स. आणि यावरती पण मी सेम तसंच काढणार आहे, पण थोड्याशा वेगळ्या प्रकारचे काढणार आहे पोल्का डॉट्स. तिकडे मी लालनी काढलेला आहे आणि इकडे मी थोडेसे मोठे डॉट्स काढतीये आणि यासाठी मी ॲक्रेलिक कलरचा वापर करतीये.
तर ॲक्ले ॲक्रेलिक कलरनी ना मी याला व्यवस्थित असं साधी सिंपल डिझाईन काढलेली आहे. मला ही डिझाईन खूप आवडते आणि मला हीच येते बेसिकली. आपल्याला जर हवी असेल तर आपण वेगवेगळ्या पद्धतीचे ना डिझाईन्स यावरती काढू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मी रांगोळी आणि डिझाईनमध्ये थोडीशी वीक असल्यामुळे मी आणि मला हेच पोलका डॉट्स खूप आवडतात, त्यामुळे मी हे काढलेले आहेत. आणि यामध्ये ना मी पाणी भरून यामध्ये मनी प्लांट आणि दुसरे प्लांट्स मी लावणार आहे आणि हे इंडोर प्लांटसाठी मी वापरतीये. तर एकदम छान लुक येतो आणि तेवढंच ना आपल्याला काहीतरी केलं याचं समाधान आणि छान वाटतं मला असं काहीतरी वेगवेगळं ट्राय करायला, त्यामुळे मी हे बनवतीये. आपल्याला काय आवडतं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि एक दोन ते तीन तास हे ॲक्रेलिक कलर वाळेपर्यंत ना मी असंच ठेवलं होतं आणि यावरती मी ना ऑइलनी याला पेंट करतीये. हे ना म्हणजे लाकडाला जो वूड प्रोटेक्टर असतो तो मी यावरती लावतीये. याचं कारण की जे ॲक्रेलिक कलर आहेत ना ते पाण्याने धुवून जातात, निघून जातात ते, त्यामुळे ना मी यावरती ऑइल पेंटनी पेंट करतीये, ज्यामुळे हे दोन्ही म्हणजे ऑइल पेंट आणि हे जे ॲक्रेलिक कलर आहेत ना ते सेक्युअर राहतील आणि पाण्याने धुवून जाणार नाहीत, कारण की मी पाण्यामध्येच प्लांट्स यामध्ये लावणार आहे. आणि असंच याला एक दिवस सोडल्यानंतर ना मस्त वाळतं आणि ऑइलनी सेक्युअर केल्यामुळे ऑइल पेंटनी ना हे एकदम छान राहतात. आणि जर आपल्याला हवं असेल तर आपण यावरती दुसरी पण डिझाईन नंतर काढू शकतो. थोडंसं धुतल्यानंतर हे कलर वगैरे जातात. आता सध्या तरी मी दोन महिने झालं वापरतीये, काहीही खराब झालेलं नाही. मी आपल्याला आजचे हे डी आय वाय किंवा ऑर्गनायझर आवडले असतील असं मी अशी मी आशा करते. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you for watching. Bye bye, see you.